द्विशिक्षकी शाळा असलेल्या या शाळेने प्रथमच तीस कार्यक्रम बसवले. यामध्ये गणपती नमन, welcome song, Dhangar नृत्य, लावणी, कोळी नृत्य, पुष्पा रानो बंबई की रानो, गोंधळी गीत, विनोदी उखाणे यासारख्या कार्यक्रमामुळे कार्यक्रमाची शोभा वाढली. मुख्याध्यापक तानाजी कोडक प्रास्ताविक मांडताना म्हणाले की मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी असा कार्यक्रम घेणे गरजेचे आहे. त्यामुळे मुलांचा सर्वांगीण विकास होतो. हा बहारदार कार्यक्रम यशस्वी रीतीने पार पाडण्यासाठी शाळा कमिटीचे अध्यक्ष सयाजीराव एडके, उपाध्यक्ष गणेश पाटील, सरपंच दादासाहेब पाटील, उपसरपंच विकास वगरे, बळवंत यमगर, ग्रामपंचायत सदस्य तानाजी पाटील, शिवाजी ओलेकर, अमोल बंडगर, वस्ताद गोरड, सुधीर ओलेकर, ज्ञानेश्वर बुधवंत, अप्पासाहेब पवार आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन सुरेखा खोत यांनी तर आभार शिक्षक संभाजी जाधव यांनी मानले.